कथा क्रमांक 49. माझा पैसा तुझा पैसा. माझं स्वतःचं वय कितीही असलं तरी मला मनानं तरुण असल्यासारखं वाटतं. याचं कारण मी एक शिक्षिका आहे. मी नेहमी तरुण पिढीमध्ये मिसळते. त्यांचा आनंद संसर्गजन्य असतो. ती तरुण मुलं त्यांची गुपितं माझ्यापुढे उघडी करतात. ती मुलं ही माझी प्रेरणा आहे. मी एका महाविद्यालयात शिकवते आणि प्रत्येक वर्गातील असंख्य मुलांची आणि माझी गाठभेट होत असते. काही दिवस लोटले की कदाचित त्यांची नावं नाही माझ्या लक्षात राहत, पण मुलं मात्र मला विसरत नाहीत. अनेक वेळा हॉटेलात नाहीतर विमानतळावर माझ्याजवळ रिझर्वेशन नसताना माझे हे जुने विद्यार्थी माझ्या मदतीला धावून आलेले आहेत. मी त्यांची प्राध्यापिका होते हे त्यांच्या चांगलं स्मरणात असतं आणि मला जास्तीत जास्त मदत करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. माझ्या जुन्या विद्यार्थ्यांना भेटून, त्यांच्याशी बोलून मला अत्यानंद होतो. जुनी वाईन, जुन्या आठवणी आणि जुने विद्यार्थी अनमोल असतात हेच खरं. सुमारे 10-12 वर्षापूर्वीची गोष्ट असेल. मी पदव्युत्तर अभ्यासक्रम शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर सायन्स शिकवत असे. त्या विशिष्ट बॅचमध्ये अत्यंत बुद्धिमान असे काही विद्यार्थी होते. त्यांच्यातील दोघे म्हणजे अशोक आणि अनिता. ते दोघे मला खूप आवडत. दोघेही अत्यंत अभ्यासू आणि मेहनती होते. पदवीधर झाल्यावर दोघेही एक दिवस मला भेटायला आले. त्यांना पुढे प्राध्यापक व्हायचं होतं. शिक्षण क्षेत्रात पडायचं होतं. त्यांना माझं मत हवं होतं. जर तुम्हाला खरोखरच शिकवणं इतकं आवडत असेल, त्याविषयी अत्यंत प्रेम, उत्कटता असेल तर जरूर शिक्षण क्षेत्रात शिरा. आज सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला दोघांनाही खूप मोठ्या पगाराच्या नोकऱ्या मिळू शकतील. एवढा पैसा कोणत्याही कॉलेजात शिकवून तुम्हाला मिळणार नाही. पण काही झालं तरी कॉलेजात शिकवून जे मानसिक समाधान मिळतं त्याची तुलना पैशाशी करताच येणार नाही. पण जर तुम्हाला शिकवायला आवडत नसेल आणि तरीही तुम्ही शिकवायला सुरुवात केलीत तर ती मात्र मोठीच चूक होईल. जर एखाद्या डॉक्टरच्या हातून चूक झाली तर त्याच्या रुग्णाला मूठमाती मिळते. जर एखाद्या न्यायाधीशांनी चूक केली तर एक माणूस वरती जातो. पण जर एखाद्या शिक्षकाने चूक केली तर मात्र त्याच्या संपूर्ण वर्गावरच त्याचा परिणाम होतो. त्या सर्व मुलांच्या भविष्यावर परिणाम होतो. तरीही अनिता आणि अशोक अध्यापनाच्या क्षेत्रातच शिरले. काही दिवसांनी त्या दोघांनी लग्न केलं. मी त्यांच्या लग्नाला जाऊन त्यांना मनापासून शुभ आशीर्वाद दिले. आता ते दोघेसुद्धा माझ्यासारखे प्राध्यापक झाले होते. काही दिवस लोटले आणि त्यांना मुलगी झाली.
अशोकने स्कूटर घेतली. त्यांचं छोटंसं कुटुंब सुखी होतं. त्यांनी 2 बेडरूम्सचं घर भाड्यानं घेतलं होतं. कोणत्याही सुशिक्षित मध्यमवर्गीयांप्रमाणे त्यांचा संसार सुखानं चालला होता. अशोकची विधवा आई त्यांच्याकडेच राहत असे. एकंदर सगळं आयुष्य सुखासमाधानात चाललं होतं, आनंदात चाललं होतं. आता अनिता आणि मी सहअध्यापिका होतो. पण आमच्या दोघींच्या वेळा वेगवेगळ्या असल्याने आमची भेट क्वचितच होत असे. एक दिवस ती मला कॅम्प्युटर लॅबमध्ये भेटली. ती काळजीत दिसत होती. चेहऱ्यावर दुःखाची छटा होती. मॅडम, घरमालकाला आमचं घर परत हवं आहे. मला वाटतं दुसरं कुठलं घर आता भाड्यानं घ्यायचं म्हटलं तरी दरवेळी हे असंच होणार. त्यापेक्षा स्वतःचं घर असलेलं बरं. आता माझी मुलगीसुद्धा मोठी झाली आहे. आता तिचं शाळेत नाव घालायला हवं. आमच्या दोघींच्या वेळा जमत नाहीत, त्यामुळे मला काही तिला स्कूटरनं सोडायला जाता येत नाही. माझ्या सासूबाईंचं वय झालंय. त्यांना संधिवाताचा त्रास आहे. घरात त्यांच्या मदतीसाठी एक बाई ठेवायला हवी. इतके खर्च सारखे पुढे येऊन उभे राहतात. मला तिची समस्या कळली. मी मान हलवली. अखेर माझ्या तरुणपणी या सर्व अडचणींना मलाही तोंड द्यावं लागलंच होतं. ती पुढे म्हणाली, मी एका सॉफ्टवेअर कंपनीत जॉब घ्यायचं ठरवलंय. म्हणजे मला बराच जास्त पगार मिळेल. अशोकला शिकवताना खूप आनंद मिळतो. त्याला आपलं शिक्षणाचं क्षेत्र सोडायचं नाही आहे. पण आमच्या दोघांपैकी एकाला तरी जास्त पगाराची नोकरी धरायलाच हवी ना? मग ती दोघांपैकी कोण धरतो हे काय महत्त्वाचं आहे का? अशोकमध्ये आणि माझ्यात काय फरक आहे? आम्ही दोघं एकच आहोत ना? मग दोघांमधला कोण किती पैसा मिळवतो याला काय महत्त्व आहे? अशोकचाही मला पाठिंबा आहे. तो अत्यंत समजूतदार पती आहे. माझ्या सासूबाईसुद्धा खूप मोठ्या मनाच्या आहेत. मी सॉफ्टवेअर कंपन्यांकडे अर्ज लिहायला सुरुवात केली आहे. मी रेफरन्स म्हणून तुमचं नाव लिहू? अनिताचे विचार तर्कसुसंगत, व्यवहारी होते. तिनं माझं नाव रेफरन्स म्हणून दिलं तरी चालेल असं मी तिला सांगितलं. तिला नोकरी मिळाली. तिनं मला फोन करून माझे आभारसुद्धा मानले. 3 वर्षानंतर तिनं मला ईमेल पाठवून तिच्या घराच्या वास्तुशांतीसाठी बोलावलं. मला खूप आनंद झाला आणि मी कार्यक्रमाला गेले. तिचं घर छोटंसं, 3 बेडरूम्सचं, पण सर्व अत्याधुनिक सोयींनी युक्त असं होतं. ती खूप आनंदात होती. आत्मविश्वासानं चेहरा उजळला होता. बाकीचे सर्व पाहुणे गेल्यावर माझ्यापाशी निवांत बोलण्यासाठी ती बसली. मॅडम, माझ्या मेहनतीचं हे फळ आहे. या घरासाठी पै पै करून मी पैसे जमवले आहेत. आज आता हे घर आमचं स्वतःचं आहे. इथून आता कुणी आम्हाला जा म्हणून सांगणार नाही. तुझी नोकरी कशी काय चालली आहे? फारच छान. कष्ट खूप पडतात, पण मला आवडतं माझं काम. 3 वर्षात त्यांनी मला ग्रुप लीडर केलं आहे. माझ्या हाताखाली 5 माणसं आहेत. मला खूप वेळ काम करावं लागतं.
कंपनीनं मला दोन वेळा अमेरिकेला पाठवलं. प्रत्येक वेळा 3-3 महिन्यांसाठी. पण तू तुझ्या मुलीला सांभाळून हे सारं कसं जमवतेस? माझ्या सासूबाई आणि कामवाली मिळून मुलीचं सगळं करतात. माझी कामाची बाई फार चांगली आहे. शिवाय लक्ष ठेवायला अशोक असतोच ना. काही दिवसांनंतर ती मला जयनगरमध्ये दिसली. ती ओपल ॲस्ट्रा गाडीतून चालली होती. बरोबर तिची कामाची बाईपण होती. बाईच्या अंगावर झकपक कपडे होते. ती अनिताच्या 5 वर्षाच्या मुलीचा हात हातात धरून बसली होती. मला पाहून अनिताला खूप आनंद झाला. पण तिचा एकूण अवतार पाहून मला फार आश्चर्य वाटलं. ती खूपच वेगळी दिसत होती. तिच्या अंगावर भारी साडी होती. कानात हिरे चमकत होते. हातात किमान डझनभर सोन्याच्या बांगड्या होत्या. चेहऱ्यावर रंगरंगोटी तर होतीच, पण त्यातूनही नव्याने उमटलेली उर्मटपणाची झाक लपत नव्हती. जरा आत्मविश्वास जास्तच वाढला होता की उद्धटपणा, मला कळायला मार्ग नव्हता. अनिता आनंदात होती. मॅडम, मला माझ्या कंपनीनं एम्प्लॉई स्टॉक ऑप्शन दिले होते. त्यापैकी काही विकून मी ही गाडी घेतली. मी माझ्या संपूर्ण कुटुंबाला, या बाईलासुद्धा सुट्टीसाठी सिंगापूरला घेऊन गेले होते. आता पुढच्या वेळी जेव्हा मी अमेरिकेला जाईन तेव्हा माझ्याबरोबर चल असं अशोकला म्हणते आहे. मुलीला पण घेऊन जायचा विचार आहे. कंपनी माझ्यावर अवलंबून असलेल्यांचा खर्च देईलच. छान झालं की नाही? हो, फारच छान. पण कुठेतरी काहीतरी खटकलं मला. आणि अशोक कसा आहे? आता तिचा आवाज जरा बदलला. कुठेतरी दुःखाची छटा उमटली. ती म्हणाली, तो अजूनही कॉलेजातच आहे. तेच ते जुने पुराणे विषय शिकवतोय. नुकतीच त्याला बढती मिळाली. जेमतेम 500 रुपये वाढले. मॅडम, तुम्ही तरी या अशोकला काहीतरी सांगा. तो खरंच फुकट त्या कॉलेजात नोकरी करून आयुष्य वाया घालवतोय. त्याला तर माझ्यापेक्षासुद्धा कितीतरी चांगली नोकरी मिळेल. तो माझ्याहून कितीतरी बुद्धिमान आहे. पण तो मुळी माझं ऐकतच नाही. त्या शिक्षणक्षेत्रात काम करून त्याच्यातील स्पर्धात्मक भावनाच संपुष्टात आली आहे. अनिता, प्रत्येकजण सुजाण असतो. आपल्याला काय हवं ते ज्याचं त्याला समजतं. पण माझ्या उत्तरानं तिला मुळीच आनंद झाला नाही. पुढे काही दिवसांनंतर प्राध्यापकांच्या एका कार्यशाळेत माझी व अशोकची गाठ पडली. जेवणाच्या सुट्टीत बोलायला जरा मोकळा वेळ मिळाला. माझ्या वैयक्तिक अडचणी तुम्हाला सांगायला सुरुवात करतो, त्याबद्दल सॉरी. पण अनिता आणि मी आमच्या दोघांना गेल्या कित्येक दिवसांपासून ओळखणाऱ्या अशा फक्त तुम्हीच आहात. आम्हाला विद्यार्थी असल्यापासून तुम्ही पाहत आलात. नंतरही प्राध्यापक म्हणून ओळखता. तेव्हा तुमचं मत माझ्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे. अनितानं सांगितलं का माझ्याशी बोलायला? मी विचारलं.
कारण काही दिवसांपूर्वीच अनिताची आणि माझी गाठ झाली होती. नाही, मला वैवाहिक जीवनात काहीच समाधान वाटत नाही. कित्येकदा वेगळं होण्याचा विचार मनात येतो. अशोक, वेडा आहेस का? पतीपत्नींमध्ये मतभेद तर नेहमीच होतात. तरुणपणी तर नक्कीच होतात. जर कुणी असा दावा करत असेल की आमच्यात मुळीच मतभेद होत नाहीत तर मग ते नवरा बायकोच नाहीत. मी विनोदाचा आधार घेत वातावरणातील ताण कमी करण्याचा प्रयत्न केला. पण अशोकवर मात्र त्याचा काही परिणाम झालेला दिसला नाही. नाही मॅडम, अनिताला वाटतं तिचा जॉब फार जास्त महत्त्वाचा आहे, श्रेष्ठ आहे. ती इतरांकडे तुच्छतेनं बघते. आजकाल मीपणा फार वाढलाय तिचा. हे घर मी माझ्या पैशानी घेतलं. माझे एम्प्लॉई स्टॉक ऑप्शनचे शेअर्स विकून त्या पैशातून काय वाटेल ते विकत घेता येईल. सॉफ्टवेअर कंपन्यांची आजकाल चलती आहे. त्यामुळे एम्प्लॉई स्टॉक ऑप्शन ज्यांना मिळाले त्यांचं भलंच होणार हे तर उघडच आहे. पण त्यामुळे आमच्या घरातलं वातावरण बिघडत चाललं आहे. आजकाल ती माझ्या आईशीसुद्धा पूर्वीसारखी आदरानं वागत नाही. का? मी वेड्यासारखा प्रश्न केला. कारण एखाद्या तरतरीत कामसूबाईला तिची जागा कधीही घेता येईल. अनिताला वाटतं मी वर्षभर घासून जेवढे पैसे कमावतो तेवढे तर तिला तिच्या शेअर्समधले अगदी थोडेसे विकूनसुद्धा कधीही मिळवता येतील. ती माझ्याहून अधिक वरच्या दर्जाची आहे असं ती मला सारखं सांगत असते. ज्या पत्नीचा हा असा दृष्टिकोन असेल तिच्याबरोबर मला राहणं शक्य नाही. पण अशोक, जर हेच बरोबर उलटं झालं असतं तर? मग काही प्रश्न आला नसता ना? तुझ्या पत्नीला तुझ्यापेक्षा जास्त पैसा मिळतो ही गोष्ट तू स्वीकारू शकत नाहीस का? कदाचित आपल्या या पुरुषप्रधान समाजव्यवस्थेमुळे तुझ्या अहमला धक्का पोचत असेल. अशोक जरासा विचारात पडला. मग म्हणाला, काही प्रमाणात तुमचं म्हणणं खरं असेलही मॅडम. पण जरी याच्या विरुद्ध परिस्थिती असती आणि सर्व वेळ मी माझा पैसा, माझा पैसा असं गाणं गायलं असतं तरी तिला वाईट वाटलंच असतं. पतीपत्नींमध्ये कोणी वरच्या पातळीवर कोणी खालच्या पातळीवर असा फरक मांडणं योग्य नव्हे. पतीपत्नींमधील कोणी एक दुसऱ्यापेक्षा जास्त पैसा मिळवतो म्हणून पहिल्याने त्याच्याबद्दल जरा जास्त आदरभाव दाखवला पाहिजे ही गोष्ट योग्य आहे का? पण त्याहूनही मला सर्वात दुःख कशाचं होतं तर मी तिला जो काही आधार देऊ शकतो त्याकडे ती पूर्णपणे दुर्लक्ष करते. जेव्हा लोकांना फार कमी काळात फार जास्त पैसा मिळून जातो तेव्हा लोकांचं वागणं बदलतं व ते अनितासारखे वागू लागतात. पैसा जरूर मिळावा पण तो हळूहळू काही विशिष्ट कालावधीत तो जमला पाहिजे. म्हणजेच पैशाविषयी माणसाला आदर वाटतो.
पुरुष असो की स्त्री, फार कमी वेळात फार जास्त पैसा हाती येणं ही गोष्ट धोकादायकच असते. दारूच्या बाबतीत होतं ना, अगदी तसंच. त्यावर माझ्याकडे उत्तर नव्हतं. मी विचारांमध्ये बुडून गेले. पैसा हे एक दुधारी शस्त्र आहे. ते फळ कापायला वापरा नाहीतर मनुष्यवध करायला. पैसा मिळवणं हे निश्चित महत्त्वाचं आहे. पण तो मिळवल्यावर तुम्ही कसे वागता हे त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे. जर अनिताच्या अंगात थोडी परिपक्वता असती तर आपल्या आजूबाजूच्या ज्या लोकांच्या सहकार्यामुळे व आधारामुळे आपल्याला हे यश मिळालं त्यांच्याविषयी तिला ऋण वाटलं असतं. तिनं त्यांचे आभार मानले असते. तिनं मी या शब्दाऐवजी आपण असे शब्द वापरले असते. तिनं खरं तर असं म्हणायला पाहिजे होतं, माझ्या नवऱ्याचा पाठिंबा होता म्हणूनच हे घर मी बांधू शकले. पण कदाचित हे माझं मत असेल. तरुण मुलामुलींच्या आयुष्यात पैसा कसा शिरकाव करतो आणि त्यांच्या आयुष्यातील आनंद कसा हिरावून घेतो हे मला खरं तर नीट माहीतच नाही. धन्यवाद. पुढील भाग पुढच्या व्हिडिओमध्ये.